सर, काय सांगाल? मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेण्यासाठी आपण आला आहात, काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांची भेट झाली, त्यांना एक निवेदन देण्यात आलं छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीच्या वतीने. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आणि किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीचं एक अतूट नातं आणि अस्मितेचं नातं आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा पहिला सुवर्ण कलश हा किल्ले शिवनेरीवर आणला. छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये कॅबिनेट झाली आणि तिथूनच महाराष्ट्राच्या निर्मितीची स्वप्न उभी राहिली. हा बलशाली महाराष्ट्र जो आज उभा दिसतोय, हा गौरव संपन्न महाराष्ट्र जो दिसतोय, त्याच्या पाठीमागं शिवनेरीचा आशीर्वाद आहे. परंतु गेले 75 वर्षे झाली किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या भूमीला मानाचं पान मिळालं नाही, म्हणून सगळी लोक आज त्या तालुक्यातून जुन्नरच्या 195 विधानसभेमधून आज सगळी पायपीट करत मुंबईला आलेली आहे. हजारोंची लोकांची संख्या आहे. शिवभक्तांची एवढीच भावना आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 19 फेब्रुवारीला दरवर्षी मानवंदन द्यायला छत्रपती शिवरायांच्या भूमीत येतात आणि तिथे खरं तर सगळ्या गोष्टीने महाराष्ट्र साकारला जातो. घेऊ छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आणि देऊया महायुती सरकारला मतदान, आणूया सरकार महायुतीचा, अशा पद्धतीचे घोषवाक्य होतं. त्या अनुषंगाने सगळ्यात जास्त मताधिक्याने आतापर्यंतच्या 75 वर्षामध्ये महायुती सरकारला घवघवीत यश मिळालेलं आहे. त्यामुळं हे शिवशाही सरकार आहे आणि छत्रपती शिवरायांना मानाचं पान मिळावं म्हणून त्या भूमीला मंत्रिपद अपेक्षित आहे आणि ही योग्य रास्त अपेक्षा शिवभक्तांची राज्यातमधून असल्यामुळे आज आम्ही सीएम साहेबांची, डीसीएम साहेबांची सर्वांच्या भेटी घेतोय आणि त्यांना हे निवेदन देतोय की हा मतदारसंघ तुम्ही एक स्पेशल मतदारसंघ म्हणून त्या ठिकाणी मंत्रिमंडळ समावेश करून घ्यावा. या असलेल्या शिवभूमीला आपण कुठल्याही पक्षाचा त्या ठिकाणी मुरोजा किंबहुना त्या पक्षाच्या चिन्हाचा विचार न करता फक्त छत्रपती शिवरायांचं नाव डोळ्यासमोर ठेवून आपण सर्व तिन्ही महायुतीच्या मुख्य नेत्यांनी या मतदारसंघाकडे पाहावं आणि तिथे मंत्रिपद नक्की करावं, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळावर स्थान द्यावं, अशी सर्व शिवभक्तांची, महाराष्ट्रात तमाम शिवभक्तांची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
मुख्यमंत्र्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. चर्चा होईल म्हटले आणि आम्ही सगळी मंडळी छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये निश्चितपणे महाराष्ट्र हे छत्रपती शिवराय हे अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे. आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी या विषयाची चर्चा करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.